या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे नेरी चिंचखेडा पूल हा पाण्याखाली गेलेला आहे. जळगाव जामनेर तालुक्यामधल्या चिंचखेडा या परिसरामध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस झाला आणि अनेक गावांचा संपर्क तुटलाय. नेरी चिंचखेडा रस्त्यावर जो पूल आहे, पूल पुराच्या पाण्याखाली वाहून गेलाय. या पावसामुळे पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विशेषतः केळीच्या पिकांना मोठा फटका बसलाय आणि याचं लवकरात लवकर सर्वेक्षण व्हावं किंवा पंचनामा व्हावा आणि शेतकऱ्यांना याची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी जोर धरतीये. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.